राजामध्ये राज भरताराच मोट, भरताराच मोट न लेली कुंकवाची बोट, कुंकवाची बोट न लेली कुंकवाची बोट. राजामध्ये राज भरताराच भारी, भरताराच भारी न लेली कुंकवाची चिरी, कुंकवाची चिरी न लेली कुंकवाची चिरी. राजा मंदी राज भरताराच होय, जरीच ग पातळ नेसली पाय घोळ, नेसली पाय घोळ न नेसली पाय घोळ. मायबापाच ग राज खोबऱ्याच खाज, भरताराच राजन सावली घय्यर बाज, सावली घय्यर बाजन सावली घय्यर बाज. काय सांगू बाई भरताराच गुण, हाताची ग सावलीन नाही लागू दिल ऊन, लागू दिल ऊन नाही लागू दिल ऊन. भरताराची सेवा कोण करते माऊली, आंघोळीचे पाणीन चंद्र सूर्याची सावली, सूर्याची सावलीन चंद्र सूर्याची सावली. भरताराची सेवा करीन इमानान, करीन इमानान पाय पुसीन रुमालान, पुसीन रुमालान पाय पुसीन रुमालान. भरताराच सुख सुख सांगते देवा घरी, कुंकवाच्या डाबल्याले कोनाडे नाना परी, कोनाडे नाना परीन कोनाडे नाना परी. भरताराच सुख सांगीन बिदरी, कुंकवाची ग पुडीन नीत शेल्याच्या पदरी, शेल्याच्या पदरीन नीत शेल्याच्या पदरी. भरताराची सेवा करीन आदरान, करीन आदरान पाय पुशीन पदरान, पुशीन पदरान पाय पुशीन पदरान.